अजिबात काळजी करायची नाही, कारण आपली सुरुवात मालवणमधून झाली आणि म्हणून मालवणच्या कार्यकर्त्यांनी साहेबांना ग्वाही द्यायची की साहेब तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा. जसं आतापर्यंत तुम्ही कार्यकर्त्यांना जडणघडणीमध्ये तुम्ही जे सर्वांना मोठं केलं, जे उभं केलं, अशा कार्यकर्त्यांनी आज ही वेळ आहे की आपण सर्वांनी मिळून साहेबांना शब्द द्यायचा आहे की साहेब तुम्ही मालवणमध्ये या ठिकाणी प्रचारासाठी म्हणून तुम्ही थांबू नये. आमची विनंती आहे की प्रचार तुम्ही पूर्ण पुढे व्हा, या ठिकाणी तुमचे सगळे कार्यकर्ते सक्षम आहेत, अशा प्रकारची ग्वाही या ठिकाणी आपण सर्वांनी द्यायला पाहिजे. आपल्याला कल्पना असेल की राणे खरं म्हणजे ही आमची जबाबदारी आहे. आपलं दुर्ग आहे की आपण गदा काढला, आपण जाताना का त्याला वेळ नाही, आपण खूप बोलू शकतो परंतु बोलायची वेळही नाही. साहेब आपण अनेक आमच्यासारखे आपण अनेक दगडाला आम्ही असेल, फक्त तुम्ही त्या दगडाला शेंदूर लावला आणि त्या दगडाचे देव बनले. आता त्याचं देवत्व किती जणांनी ठेवलं नाही ठेवलं त्या इतिहासामध्ये पण आपल्याला जायचं नाही. म्हणून साहेब तुम्ही घडवलेला कार्यकर्ता, मी तालुकाध्यक्ष म्हणून एवढी विनंती करण्यासाठी आपल्याला आलोय की चूक माझ्या हातून घडली असेल, चूक कोणाच्या एका ज्येष्ठ कार्यकर्त्याकडून घडली असेल, कोणाकडून काम करणारी माणूस आहे परमेश्वर नाही चूक घडली असेल, परंतु ह्या सगळ्या चुका घडत असताना ही वेळ कोणाची चूक आहे कोणाची बरोबर आहे बघण्यापेक्षा यावेळी राणेसाहेब तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या बरोबर आहोत अशी सांगायची वेळ आहे. आणि म्हणून माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की काही झालं तरी राणे साहेबांना या आपल्याला माहिती आहे की राणे साहेब या ठिकाणी सहजासहजी जाऊन असे बसणार नाही आहे, तर या आमच्या कोकणचं नेतृत्व करणार एक महान नेतृत्व या ठिकाणी दिल्लीच्या ठिकाणी जायचं आहे आणि यासाठी आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न करायला पाहिजे. साहेब आपल्या जडणघडणीमध्ये घडलेला कारण आपल्याला माहिती आहे साहेब की आम्ही लोकांना किती सांगतो म्हणण्यापेक्षा तुम्ही येता की तुम्ही हा हे जेव्हा समजतं इथल्या कार्यकर्त्यांना तेव्हा साहेब अनेक कार्यकर्ते आहेत. साहेब माझा बूथ अध्यक्ष असेल, शक्ती केंद्र प्रमुख असेल, कोणी कुठल्याही प्रकारची ते अपेक्षा ठेवत नाही. त्या ठिकाणी कोण आहे मला माहिती आहे, फक्त राणे साहेब. साहेब अनेक कार्यकर्ते आपल्याला माहिती असेल, सन्मान्य जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आहेत, त्या ठिकाणी पत्रकार पण बसलेले आहेत. अनेक आपले कार्यकर्ते बूथ अध्यक्ष असेल, शक्ती केंद्र प्रमुख असेल, अन्य असेल, काही पदावर पण नाही आहे, त्यांना माहीत नाही की आपल्याला काय काम करायचं आहे. त्यांना एकच माहिती आहे का त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा विजय आपल्याला करायचा आहे, माननीय राणे साहेबांच्या पाठीशी उभं राहायचं आहे, एवढंच माहिती आहे. कुठल्या कामाची कुठल्या फळाची अपेक्षा न करता अनेक कार्यकर्ते आपण नव्वद सालापासून घडवलेले आहेत. आणि म्हणून म्हणतो की साहेब मी जास्त वेळ न घेता आपले हे सगळे मार्गदर्शन करणार आहे, आपण निश्चित पुढे व्हा.
पुन्हा एकदा सांगतो, कोणाची चूक झाली असेल, काही विकासात्मक कामामध्ये थांबले तर आपल्याला माहिती आहे गेले अडीच वर्ष आपण या दोन वर्षामध्ये सत्तेमध्ये काही कामं आपण थोडीफार करू शकलो, पण गेली दहा वर्ष आपण एका विशिष्ट प्रकारच्या यातना या ठिकाणी आपण भोगत आहोत. आणि म्हणून आपल्याला एकच काम करायचं आहे, प्रत्येकाचा निर्णय, प्रत्येकाचा संकल्प असायला पाहिजे. काही झालं तर यावेळी कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी रत्नागिरी Sindhudurg जे पार्सल आहे हे विनायकराव ते परत मुंबईला पाठवायचं आहे. एका निर्धाराने आपण सगळ्यांनी एकत्र काम करूया अशी मी विनंती करतो सगळ्यांना. आणि आपण मला खात्री आहे की आपण अशा प्रकारचं सगळेजण काम करा. असेल तरी झूम करून जरा इकडे यावं की आपल्या मालवण कुडाळ मतदारसंघाचे आमदार आहेत वैभव नाईक, हे हातात दांडा घेऊन कुठल्या प्रकारची संस्कृती करतायत, कुठल्या गरबा खेळतायत, दांडिया खेळतायत, हा माझा फोटो पत्रकारांनी दाखवला देणार आहे. ही तुम्ही एका बाजूने संस्कृती जागा, त्याचा प्रश्न आहे, ही कुठली संस्कृती आहे? असे अनेक प्रश्न अनेक मुद्दे आपल्या साहेबांशी बोललो आम्ही, आम्ही वरिष्ठांशी बोललो. साहेब अनेक मुद्दे आपल्यासमोर आहेत, आपल्याला सांगण्याची गरज नाही. आपल्या कार्यकर्त्यांनी एकच सांगायचे मार्गदर्शन करतील की गेल्या दहा वर्ष आपल्याकडे काय झालं, इथे रोजगाराचा प्रश्न आहे, ते रस्ते, वीज, पाणी या सगळ्याची आज अवस्था काय, याचा प्रश्न खरं म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे की आपण आपल्याच लोकांना, आपल्याच नेतृत्वाला विचारतो हे काम झालं नाही, ते काम झालं नाही, का झालं विचारण्यापेक्षा गेल्या दहा वर्षात हे काम काय झालं नाही हे माननीय विनायकराव साहेबांना विचारायचं आहे, ही विचारायची गरज आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की आता जे काय मतभेद असतील, संघ असेल का हे झालं असेल, हे सगळ्यांनी थांबून एकसंघपणे माननीय राणे साहेबांना शब्द देऊया की कोणत्या तरी राणे साहेब हा झेंडा दिल्लीच्या तख्तावर लावण्यासाठी, या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब होण्यासाठी आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे आहोत. मी त्या तालुका म्हणून ग्वाही देतो. मी परत एकदा माझ्या कार्यकर्त्यांना सांगतो, माझ्या काही चुका झाल्या असतील तर तुम्ही पोटात घ्या, पण माझ्या चुकीची शिक्षा, आमच्या कुठल्या कार्यकर्त्यांची शिक्षा, आमच्या कुठल्या पदाधिकाऱ्यांची शिक्षा राणे साहेबांना मिळता कामा नये. आणि म्हणून सगळ्या आता एकदा ताकदीने काम करूया अशी मी आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी काम करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.